ते मी मान्य केलं होतं. लोकांना इथं मला बांधून आणले याचं दुःख नाही साहेब. कसं आहे, ती माझी जनता आहे. निवडून येताना मी आमच्या गावच्या लोकांना सांगितलं होतं की मी निवडून आल्यानंतर तुमचा जे पाण्याचा प्रश्न आहे ते कायमचा मिटवील. त्यानुसार निवडून आल्यानंतर दोन हजार बावीस मध्येच जलजीवन मिशन ही योजना आली सरकारची. सरकारची योजना आल्यानंतर ती योजनेचं फक्त गावामध्ये पाईपलाईन टाकले, पाईपलाईन टाकले, त्याच्या व्यतिरिक्त कोणतंच काम झालं नाही. मग मी किती दिवस माझ्या गावच्या लोकांना सांगणार आहो की उद्या पाणी येईल, परवा पाणी येईल. पाण्याची परिस्थिती माळपठारावर एवढी गंभीर आहे, मग लोक लोक काय करणार आहेत? लोकांचा रोज वाढला, लोक इथपर्यंत घेऊन आले. मी सांगितलं की हे माझं काम नाही, मी सांगितलं की वर बसलेल्या लोकांचं काम आहे, बीडीओ साहेबाचं काम आहे, तहसीलदार साहेबाचं काम आहे, संबंधित विभागाचं काम आहे. पण त्याच्यावर कोणताच प्रशासन जर काही निर्णय घेत नसेल तर लोक अशा प्रकारचे निर्णय घेतील. आणि ही दुःखाची बाब आहे, एका सरपंचाला जर गावातले लोक बांधून इथपर्यंत आणत असतील तर याच्यापेक्षा मोठं दुःख काय असणार साहेब? म्हणून शासनानं अशा गोष्टीची दखल घेतली पाहिजे. एखाद्या सरपंचावर अशी वेळच येणार नाही असं शासनानं याच्यावरती काहीतरी तोडगा काढला पाहिजे. योजना दोन वर्ष अगोदर मंजूर झाली, मग काम का नाही झालं हे महत्वाचं आहे. खासदार साहेबाची मीटिंग होते, आमदार साहेबाची मीटिंग होते, बीडीओ साहेबाची मीटिंग होते, त्याच्यात काहीच निर्णय होत नाही. तुम्ही सांगता की ते आमच्या विभागाचं काम नाही, ते सांगतात की आमच्या विभागाचं काम नाही, मग नेमकं काम कोणाचं आहे? आता तुमचं काम नाही तर ते माझं काम आहे का? आता एवढं सरपंचाचं काम नसताना, दोष नसताना लोकांनी जर इथं मला बांधून आणलं असेल तर याच्यातनी दोष कोणाचा आहे?
ते आमचं काम नाही तर प्रशासनाचंच काम असायला पाहिजे ना.
आणि हे प्रशासकीयच काम आहे. प्रशासनानं जर याच्यावर चांगल्या पद्धतीनं जर काय चांगलं नियोजन केलं, वेळेवरती कामावर हे पाहिलं.
कोणीतरी बसलेलं असेलच ना.
आता इथं ठेकेदार साहेब म्हणतात निधीच नाही. ठेकेदार साहेब ज्या वेळेला म्हणत असतील निधीच नाही, कोणती योजना ज्या वेळेला मंजूर होते त्या निधी त्याच्यासाठी उपलब्ध असतोच, आणि नसता तर मग सव्वा कोटीची योजना आमच्या गावामध्ये मंजूर करायची गरजच नव्हती, आणि झाली तर मग ते काम का नाही? रोड उकरले, कोणतंच काम नाही. तुम्ही म्हणता, हे संबंधित अधिकारी म्हणतात, बोला.
आता बोला, मी बोलू का आता? मी बोलू आता? तुम्हाला सगळ्याला माहीत पाहिजे, ॲक्च्युअलमध्ये जलजीवन मिशन हा जो प्रोजेक्ट आहे आपला, या प्रोजेक्टमध्ये जे काम आपलं दोन वर्षापूर्वी मंजूर झालेलं आहे, या कामाच्या अनुषंगाने आपल्याला तिथे विहिरीचा स्पॉट आपल्याला फायनल करायचा होता. म्हणून मागच्या वर्षी मी स्वतः तुमच्या गावाला आलो होतो, बरोबर आहे ना? त्या जो ठेकेदार आहे तुमचा, मला वाटतं कोणी राठोड ठेकेदार आहे तुमचा, ज्याला हे काम मिळालेलं आहे, बरोबर आहे ना? हे जलजीवन मिशन मुळात पंचायत समितीकडे ही योजना नाही आहे. ही योजना जिल्हा परिषद बांध पाणी पुरवठा उपविभाग पुसद याचं ऑफिस आहे आपल्या जुन्या पंचायत समितीमध्ये.
ज्या ठिकाणी आता आपले गेडाम साहेब आलेले आहेत, तुम्हाला माहीत असेल तर गेडाम साहेबाच्या ऑफिस त्याच्या अधीनच ते काम चालतं आहे. पंचायत समितीचा याच्यामध्ये कुठलाच हस्तक्षेप, पंचायत समिती काहीच रोल येत नाही. फक्त रोल एवढाच आहे माझा की जर ग्रामपंचायतीकडून त्यांना विहिरीचा स्पॉट नाही मिळाला तो मला विहिरीचा स्पॉट करून देणे आहे, नाही तर पाण्याच्या टाक्यासाठी जर जागा नसेल त्यांना ते उपलब्ध करून देणे, एवढाच मला बोलू त्यांना, एवढंच काम बीडीओकडे आहे. बाकी सगळं जे काम करतात हे उपअभियंता, जिल्हा परिषद पाणी पुरवठा उपविभाग पुसद याच्या आदेशानुसार जो ठेकेदार ठरलेला आहे तो ठेकेदार त्या कामाचं काम करत असतो. याचं जे टेंडर आहे हे जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभागातून होते, जिल्हा परिषद पाणी पुरवठा डिव्हिजनमधून टेंडर होत असते आणि या टेंडरनुसार ते कामं त्या ठेकेदाराने करून देण्याची त्याची जबाबदारी असते.